आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर. विषय: समाज कंटकाने केलेले कृत्य अशोभनीय असल्याने त्याच्या विरोधात कडक शिक्षा व्हावी. सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन संचलित पद्मशाली सखी संगमच्या वतीने उपरोक्त विषयी आपणास आग्रहाची विनंती आहे की पद्मशाली समाज हे पापभीरू आणि कष्टकरी म्हणून संपूर्ण भारतात ओळखले जाते. या समाजाचे कुलदैवत चिरंजीवी महर्षी मार्कंडेय महामुनींचे नाव पुरातन काळातील अनेक ग्रंथात आढळून येते. नुकतेच महाराष्ट्रातील नांदेड शहरात असलेल्या श्री मार्कंडेय चौकात दूध डेअरीजवळील पद्मशाली समाजाच्या स्मारकाची विटंबना एका समाजकंटकांकडून झाली आहे. त्याला तेथील स्थानिक पोलीस प्रशासनाने लगेच अटकही केले असून शासनाच्या वतीने कडक शासन व त्याच्या समाजकंटकाविरुद्ध शिक्षा व्हावी. यापुढे पुन्हा विटंबना करण्याचे धाडस कुणीही करू नये म्हणून हे निवेदन आपणांकडे सादर करीत आहोत. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करावे लागेल. त्यानंतर होणाऱ्या परिणामाची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी. सदर निवेदनाची दखल पुढील कार्यवाहीचे आपल्या स्तरावर आदेश व्हावे ही नम्र विनंती. आपले स्नेहांकित मेघा इठ्ठम अध्यक्षा, पूजा चिप्पा सचिवा, आरती आडम सदस्या, वनिता सुरम सदस्या, पद्मशाली सखी संघमचे सर्व पदाधिकारी व सदस्य.
पद्मशाली सखी संगमतर्फे आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. निवेदनाचा विषय म्हणजे नांदेड जिल्ह्यात महर्षी मार्कंडेय महामुनींच्या मूर्तीची विटंबना झालेली आहे. त्या विटंबना करणाऱ्या समाजकंटकास अटक झालेली आहे. त्या समाजकंटकास स स शासनाने कठोरात कठोर शिक्षा द्यावी हीच आमची विनंती आहे आणि तेच निवेदन घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांकडे आलेलो आहे. पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मार्कंडेय महामुनी हे आमच्यासाठी कुलदैवत म्हणजे आम्ही त्यांना खूप मान देतो आणि त्या आमच्या कुलदैवताचा असा अपमान झालेला आम्हाला खूप त्याचं वाईट वाटतं आहे. त्यामुळं त्या समाजकंटकाला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी हीच आमचे या निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना एक विनंती असेल. जय माता.
पद्मशाली सखी संगमचे सचिव आणि अध्यक्ष मॅडम आहेत. तिथे अधिकाऱ्यांना आदि- आवेदन देण्यासाठी जमा झालेलो आहोत. तर आपल्या पद्मशाली स- पद्मशाली समाजाचे कुलदैवत श्री मा मार्कंडे महामुनीचे नांदेड या जिल्ह्यामध्ये अ, विट मूर्तीची विटंबना झाली आहे. त्यामुळे आम्ही सरांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तर त्या संबंधित सगळ्यांना काटेकोरपणे शिक्षा व्हावी ही वन- विनंती करत आहोत.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.